नमस्कार मित्र हो, वंदे मातरम् हे आपले राष्ट्रीय गीत आहे आणि आता याला 150 वर्ष पूर्ण होत आहे. हे गीत बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेले आहे.
या गीतात आपल्या आईसारख्या मातृभूमीला वंदन केलेलं आहे. या गीतातून नद्या, शेते, झाडे यांचे वर्णन केलेले आहे.
हे गीत म्हणताना आपण देशाचा मान, सन्मान आणि प्रेम व्यक्त करतो.
वंदे मातरम् म्हणजे आपल्या देशाला नमस्कार.
हे गीत बंगाली आणि संस्कृत भाषेच्या मिश्रित शैलीत लिहिलेले आहे.
आज जेव्हा हे गीत गातो
तेव्हा देशावर प्रेम आणि एकतेची भावना व्यक्त करतो.